साईकृपा पतसंस्थेच्या चेअरमनपदी सदाशिव बोरचटे. पुणे अहिल्यानगर कार्यक्षेत्र असणाऱ्या बेल्हे येथील अग्रगण्य पतसंस्थांपैकी श्री साईकृपा नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित बेल्हेच्या चेअरमनपदी श्री सदाशिव रामभाऊ शेठ बोरचटे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. संस्थेचे विद्यमान चेअरमन वसंतराव जगताप यांनी वैयक्तिक कारणास्तव राजीनामा दिल्याने हे पद रिक्त होते. या पदासाठीची निवडणूक मंगळवार दिनांक अकरा मार्च रोजी सहाय्यक निबंधक कार्यालय जुन्नर या ठिकाणी पार पडली. यावेळी संस्थेचे बारा संचालक उपस्थित होते. त्यापैकी चेअरमन पदासाठी सदाशिव रामभाऊ शेठ बोरचटे यांनी एकमेव अर्ज दाखल केला. त्या अर्जाला सूचक म्हणून राकेश सुदाम डोळस हे होते, तर अनुमोदक सूर्यकांत आबाजी गुंजाळ हे होते. एकमेव अर्ज आल्याने अध्यासी अधिकारी सहाय्यक निबंधक डॉक्टर गजेंद्र देशमुख यांनी सदाशिव बोरचटे यांना साईकृपा नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन म्हणून घोषित केले. यावेळी उपस्थित संचालक व गजेंद्र देशमुख साहेब यांनी संस्थेचे नवनिर्वाचित चेअरमन सदाशिव बोरचटे यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. अशी माहिती संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी जीवन संभेराव यांनी दिली. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, जुन्नर.